आज आख्या महाराष्ट्राचं लक्ष या कुस्तीकडे लागलेलं आहे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी ही कुस्ती झाली होती पण आज राहुल सेठ पवार यांनी घेतलेल्या मैदानामध्ये या कुस्तीचा काय निर्णय हो ना हां चालेल आपण कुस्तीला सुरुवात होते महेंद्र हातोर्तीकर प्रकाश हातोर्तीकर सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही पैलवानचं दोन उपमहाराष्ट्र केसरी आज मिरज गावच्या कुस्ती मैदानात आमने सामने आलेले खरोखर मान्य राहुल शेठ पवार मान्य श्री भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभवदादा पवार यांचं आज कौतुक केलंच पाहिजे चार महाराष्ट्र केसरी लढतायत या भूमीत नोंद घ्याय डीजे वाले डीजे वाले, वाले काय होते ही? मामा तुला थांब ना जरा शांतता आणि सब्तता सगळ्यांचं लक्ष कुस्तीकडे लागलेला गोदड महाराज केसरी किताबाचे मानकरी माझी सभापती आणि कोरेगावचे सरपंच बापू शेळके पंचावून लावलेले आहेत सोबत अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळून देणारे गुलाब बर्डे असतात राहुरी वजन होत एकशे पंचवीस किलो बरोबर बर ना गुलाब बर्डे असतात एकशे वीस ते एकशे पंचवीस किलो वजन होत आणि महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ना एवढं वजन असताना उलटी उडी मारली होती गुलाब बर्डे असतात मग काय पाया ताकद का असेल हो आता जमल का उलटी उडी मारायला सोपं नाही उलटी उडी मारली होती आणि उलटी उडी मारायची असे जुने जाणते सांगता गुलापर्डेव असा वैभव सावळे यांच्याकडून या कुस्तीला शंभर रुपयाचा बक्षीस विजय होणाऱ्या पैलवांसाठी इथं आलेला छत्रपती केसरीची गदा विजय होणाऱ्या पैलवानला दिली जाणारा या छत्रपती केसरी किताबाच्या गदेचा मानकरी कोण होणार गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार पाहूया आता लाईव्ह प्रेक्षेपण चाललेलं ला। आता तुम्ही सांगा मी किती वेळा सांगितलं किती वेळा सांगितलं ज्ञानेश्वर असोले यांच्या युट्यूब चॅनल लाईव्ह चाललेला कुस्ती सम्राट तेजस माळवी आबा सवाने यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे अयुब भाई शेख यांच्या युट्यूब चॅनलला लाईव्ह चाललेला आहे हे मैदा आणि आपली कुस्ती युट्यूब चॅनल एकदा बघा जुन्या कुस्त्या बघा त्या चॅनलला असलम काजी नितीन खुर्द सचिन खुर्द चंद्रार पाटील तात्या पडवळ अशा अनेक अतुल भाऊ पाटील राहुल आवारे कृष्णा फिरंगे यासारख्या अनेक बत्तबार पैलवानच्या कुस्त्या पाहायला मिळतील मग त्या महाराष्ट्र केसरीच्या असतील किंवा मग मैदानी कुस्त्या असतील संग्राम आहेत दोन विकी जाधवची कुस्ती लवकर पाहायला मिळेल इंदापूरच्या अधिवेशनमधल्या तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळतील त्याच्यावरती अहिसाबमदची कुस्ती मागल्यात टाकलेली आहे बघा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल जुनं काय आहे जुनं ते सोनं आणि उपमहाराष्ट्र केसरी लढतायत अंदाज घेण्याचं काम चाललेला हो ओ, हो ओ, आत, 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 आत विनयशील नम्र पैलवान धोनी सुद्धा अतिशय शांत पैलवान धोनी सुद्धा कधीही स्पर्धेत गडबड करणार नाही शांत डोक्यानं समोरच्या ऑपरेशन करणार गडबड करणार नाही कोथरूडच्या अधिवेशन मध्ये पराक्रम केला महेंद्र गायकवाडनं आणि सातारच्या अधिवेशनमध्ये पराक्रम केला प्रकाश बनकर पैलवान दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले एक माशिरास तालुक्यातला पैलवान मेढा जवळचा प्रकाश बनकर महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर आज आपल्यात नाही एक मागच्या काही वर्षांपूर्वी तानाजी बनकर असत ता आपल्यातून निघून गेले गोकुळ तलमीचे पैलवा अतिशय लढाऊ त्या कैलास वासी तानाजी बनकरचा तो पुतण्या आणि पटाची पकड घेण्याचा प्रयत्न हात आहे दोघाचे फिरतरा समोर गर्दी करू टाका फिरतरा वैभव दादा फिरतरा फिरतरा फिर आणि महेंद्र गायकवाड हा पंढरपूर जवळचा पैलवाना शिरशी गावचा सिकंदर शेख चला लवकर रवी कुमार हरियाणा चे पैलवान जल्दी जल्दी आहे पैलवाना एक गंगा विस्तार मी तापलवान समोरचा प्रकाश बनकर विश्वास आता हरगोली वासता पट्टा आणि महेंद्र गायकवाड हा आंतरराष्ट्रीय कृषी संकुलमध्ये सरावला अर्जुनवीर पुरस्कार ते मानकरी इंटरनॅशनल पैवान काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्कार ते मानकरी गोविंद पवारचा अशी एक तुल्यभ लढत चालू आहे मिरज गावच्या ऐतिहासिक कुस्ती मैदाना एक महिन्यापूर्वी कुस्ती जोडलेली म्हणून जमलेला एक आठ दहा दिवसापूर्वी जोडायला गेले असते तर ते शक्य नव्हतं कारण सीझन चालू झालेला आहे तसं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सव्वीस ते तीस मागाशी मी पुकारलेला आहे मार्चला कर्जतला होणार आहे सगळ्यांनी या स्पर्धा पाहायला बघूया कर्जतच्या भूमीत कोण कदा मिळवत आहे कोणाच्या खांद्यावरती गदा गदा विराजमान होते कोणत्या जिल्ह्याला कदा जाते कारण सगळेच पहिला लढणार आहे सगळे शबास। मामा जपून शबास। बोजा झेपीत का अंदाज घे अंगावती पडली तर चपाती व्हायची बरगड्या मोडायच्या पिपाणी वाजायची सोपं नाही एकशे वीस किलो एकशे वीस किलो दोन क्विंटलच्या वरती बोजा झाला महेंद्र कुस्ती करा प्रकाशी कुस्ती करा पुकारलेला पुकार सिकंदर पुकार। चला कुमार हरियाणा चिरे जल्दी तीन तीन चार चार वेळा तुम्हाला पुकार दिलेला आहे लवकरात लवकर या ओके कुस्ती निकालीच होणार निकालीच करावी लागणार दोघाला आर पार कुस्ती करावी लागणार कुस्ती आर पार करायची पडेगी पैलवाची कुस्ती छुट्टी की नाही बरोबर कुस्ती सुटना कुस्ती आर पारच करावी लागेल आज दोन उपमहा केसरी एकमेकांचे आमने सामने ठाकलेले दोन मानवरूपे सिंह आणि वाघ एकमेकांचे आमने सामने ठाकलेले महेंद्र गायकवाड या महाराष्ट्राचे खोत करू पैलवान अजून सुद्धा चार दोन वर्ष कोणालाही हलवू शकत नाही असं एक तुफानी पैलवान त्याच्या भागाला मंगळवेड्याला फार मोठी कुस्तीची परंपरा मंगळवेड्याचे दामू पैलवान एकोणीसशे पंचाहत्तर शहात्तरचा काळ सांगतोय मी मंगळवेड्याचे दामू पैलवान आणि त्याचा मंगळवेड्याच्या शेजारी शिर्षे नावाचं छोट जगाव तिथला हा महेंद्र गायकवाड पुळोजगाव बालार पिक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे उपमहा केसरी छोटे रावसाहेब नाना मगर बबन काका कुठं आहे एकोणीशे अठ्या अधिवेशन झालं आणि तिथं छोटे रावसाहेब मगर विरुद्ध पुळचे बालार पिक्स एक अशी कुस्ती फायनल आली आणि तिथं छोटे रावसाहेब मग ती महाट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली सोलापूर जिल्ह्याला बरोबर कहो अठ्याऐंशी जी सोलापूर जिल्ह्याला गदा दिली या मंगळवेळेच्या शेजारी फार मोठे कुस्तीची परंपरा मोठा इतिहास ऐतिहासिक गावं तिथं सिपी शेख अफ्सर शेख महान म्हणलं त्यावेळेला आणि या प्रकाश बनकरच्या घरात पहिल्यापासून कुस्ती एकोणीशे सत्याऐंशी एकोणीशे सत्याऐंशी ला अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन गाजवलं तानाजी बनकरनं गुलाब बर्डी बसतात येतच साक्ष चिवंत उदाहरण आहे एकोणीसशे शहाऐंशी ची स्पर्धा झाली एकोणीशे सत्याऐंशी चे महाट के श्री तानाजी बनकर त्यांचे पुत्ने विशाल बनकर उर्फ प्रकाश बनकर एकोणीसशे शहाऐंशीला ला गुलाबर्डी वस्ता झाले आणि त्याच्यानंतर ना शहाऐंशी ला ला झाले तानाजी बनकर या प्रकाश बनकरचे चुलते जरा मैदान तापलं पाहिजे मैदान पेटलं पाहिजे बजरंगबलीचा जे, बजरंग जे गोष्ट तरी एकदा झालाच जा पाहिजे हात वरती करा हात वरती करा हात वरते हात वरती नाही केले पुढच्या जन्मी हात मिळणार नाही हात वर तिघरा नाहीतर पुन्हा कोरोना मागे येणार बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की अवगाचे रंग एक झाला आणि रंगी रंगला सिरंगा, मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे वाट वाटचालीकडे हे मैदान झुकलेलं आहे हो सिकंदर शेख आत या रवी कुमार आय अंदर ये आपली लगेच कुस्ती जागते अप झालं असेल तर लगेच आत्या या वेळ लावूच नका हो oh. ते हा ती वस्तू जरा बाजूला ठेवा गदा जरा बाजूला घ्यावा महेंद्र त्या गदेने अनेकांचे कार्यक्रम केलेले फार महत्वाची गोष्ट आहे फार मोठी गोष्ट आहे गदा त्या गदेसाठी बघितले तुम्ही काय काय व्हायला लागले आणि याच गधीने मध्ये पराक्रम प्रा, केला होता महाभारतात पराक्रम केला होता भीमाची गदा हनुमंताची गदा शिवरानचं वीरांचं हे शस्त्र आहे खतरनाक शस्त्र असतं बाजूला ठेवा जरा आणि पुन्हा कुस्ती समोर दोन वाघ शिव समोर समोर बिडलेली ए बच्चे ए छवा की टाळ्या करा की टाळ्या करा की टाळ्या

दाखवता एक मिनिट डीजीवाले बापू जरा थांबा जरा आता था। वैभव दा वैभव दादा वै पंचाने निर्णय दिलेला पोकळ गिसा डावरती शबास पैलवान महेंद्र गायकवाड गिश्यावरती महेंद्र गायकवाड कुस्ती करून विजय झालेला आहे आणि त्याला मानाचा फिटा बांधून सन्मान होतोय पावणे आतमध्ये येत पोकळ वरती पोकळ हिस्सा ला लावला तिथं पोकळ गिशावरती मारलं आणि महेंद्र गायकवाड संपलेल्या कुस्तीमध्ये गिशावरती विजय झालेला आहे साई सृष्टी उद्योग समाज सर्व उद्योजक अतुल राजे जाधव आपण माहित या अतुल राजे जाधव आता या हिंदुस्थानातील एक स्टार पिलवान सिकंदर शेख भारतात सगळ्यात मोठी क्रेज असलेला पैलवान सिकंदर शेख भारतातला सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख आखाड्यावर येतोय एका हमालाच्या घरातलं पोरग भारतात कुणालाच ठेवलं नाही मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला येतोय येतो येतो सिकंदर चला लवकर येतो येतो सत्कार Oh! आ गया। से एक मैदान में करा गया करा करटाळ्या भारतातला स्टार पैलवान सिकंदर सिंग आखाड्यावर आलेला आहे मुकाबलाय महाराष्ट्र विरुद्ध आज हरियाणाचा मुकाबला आहे आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान रवी कुमार हरियाणा रवी कुमार जल्दी कीजिए आप अंदर आइए सिकंदर सिंग आखाड्यावर